मी एका मिनिटामध्ये इथं बसलेल्या कुणाचंही भविष्य सांगू शकतो, कुणाचंही नशीब सांगू शकतो. पटेल का आपणाला? एका मिनिटामध्ये नशीब सांगू शकतो. त्याने उठायचं, फक्त त्याचं नाव सांगायचं, त्याची सगळी हिस्ट्री मी सांगणार आणि त्याचं नशीब सांगणार. कोणाला ऐकून घ्यायचंय का नशीब? माझं नशीब सांगा, अगदी सगळ्या गावाला कळेल असं नाही सांगणार मी, नाही बोर्ड लागेल. सगळ्या गावाला कळेल असं नाही सांगणार. कुणाला जर माहीत करून घ्यायचं असेल तुमचं नशीब काय, तर निश्चितपणाने मी छाती ठोकपणे सांगतो, त्या नशिबामध्ये काही सुद्धा बदल होणार नाही. अगदी तसं तंतोतंत घडणार. कोणाला ऐकून घ्यायचंय? बघा, त्याने हात वर केला. तुमचं नाव सांगा काका. अशोक देवकुळे. आता गावाला कळेल असं मी काही सांगणार नाही, फक्त तुम्हाला कळेल असं मी सांगतो. अंकुश देवकुळे. तुमची इच्छा असेल तर जाताना कानात सांगतो, आणि तुमचं तितकंही धाडस असेल तर या सगळ्यांच्या पुढे मी सांगू शकतो. त्यांचं नाव अंकुश देवकुळे, बरोबर? त्यांचं नशीब मी तुम्हाला सांगतो आणि परत थोड्या वेळाने तुम्ही मला सांगायचं की त्यांचं नशीब मी बरोबर सांगितलंय का. त्यांची हिस्ट्री परत सांगतो. आधी नशीब, नशीब म्हणजे भविष्य. काय का कान टवकरूनच ऐकायला लागले सगळे. भविष्य मी तुम्हाला सांगतोय, नशीब तुमचं काय. तर अंकुश देवकुळेंचं भविष्य असं आहे बरं का, ऐकताय ना तुम्ही? अरे अंकुश देवकुळेंचं भविष्य ऐकायला एवढं का उत्सुक आहे तुम्ही? बघा, ते सुद्धा हसतायत. त्यांचं भविष्य ऐका, तुम्हाला सांगतो. बरीच वर्ष त्यांनी प्रचंड काबाड कष्ट केले, हाताला काही त्यांच्या यश आलेलं नाही. त्यांच्या शेजारची एक व्यक्ती आहे, त्यांच्या वाईटावर आहे. त्या शेजारच्या व्यक्तीने त्यांचं वाटोळं केलं. आता शेजारी कोण असेल तर कृपया माझ्या अंगावर येऊ नका. आता मला खऱ्यानं सांगायचं, हेच नशीब आणि हेच भविष्य इथं बसलेले किती लोकांचं. अहो भविष्य याच्यापेक्षा वेगळं काय सांगतोय तुम्हाला. तुमच्या शेजारची एक व्यक्ती आहे, तुमच्या कायम वाईटावर आहे. तुम्ही पंढरीच्या वारीला जाणाऱ्या वारकरीमध्ये जे वारकरी असतात त्यांच्यामध्ये किती सहभागी झालाय मला माहित नाही, पण त्या वारीमध्ये ज्यावेळी तुम्ही जाल त्यावेळी तिथं एक गजर केला जातो, ज्ञानोबा माऊली तुकाराम. केलाय का नाही? ज्ञानोबा माऊली तुकाराम हा ज्यावेळी गजर केला जातो त्यावेळी तुकाराम नावाच्या संताचे अभंग आम्हाला कळले पाहिजे. संत तुकाराम महाराज कायम सांगत होते की सांगो जाणती शकून भूत भविष्य वर्तमान, त्याचा आम्हासी कंटाळा पाहून आवडती डोळा, रिद्धी सिद्धीचे साधक वाचा सिद्धी होते, तुका म्हणे जाती पुण्यक्षय या दोघं. याचा अर्थ असा, जी माणसं स्वतःच भविष्य बघायला कुठल्या तरी भविष्यवेत्याकडे जातात, नीट ऐका बरं का, मी जात नाही असं उगाच कानाला हात लावून सांगू नका. चोरून चोरून लपून लपून जाणारी माणसं आहेत, शिकली सवरलेली माणसं आहेत भाऊ, जे भविष्य बघायला जातात. हाताला काहीच लागत नसलं तरी चार माणसात बसून म्हणताय काय नसते रे भविष्य भविष्य, आणि ते बघून आलेलं असते, ते कुठेतरी जाणार असते भविष्य बघायला. तुकाराम महाराज सांगतायत की जी माणसं स्वतःचं भविष्य बघायला कुठल्या तरी भविष्यवेत्याकडे जातात त्यांच्या पुढच्या सगळ्या पिढ्या बर्बाद झाल्याशिवाय राहत नाहीत. हे मी सांगत नाही, संत तुकाराम महाराज सांगतायत. मग त्या तुकाराम महाराजांचा जर आम्हाला वारसा लाभला असेल तर आम्ही काय करायची गरज आहे? हातावरच्या रेषांवर जर तुमचं माझं भविष्य ठरत असेल तर कारखान्यामध्ये काम करत असताना ज्या कामगाराचे हात तुटलेले आहेत त्या कामगाराच्या भविष्याचं काय मला सांगा. कितीतरी अशी मोठी माणसं आहेत. त्याच्या पलीकडे तुम्हाला जाऊन सांगतो, आपल्या कोल्हापूर संस्थानचे छत्रपती शाहू महाराज, त्यांचं नाव आपण ऐकले, त्यांचा इतिहास वाचलाय. त्या शाहू महाराजांचं भविष्य सांगतो म्हणून एक कर्नाटकात भविष्यवेत्ता आणला होता. महाराज मला लय पुढचं दिसते आणि माझी जीभ काळी आहे, तुमचं भविष्य मी सांगतो. महाराज म्हटले मला भविष्य सांगायची काही गरज नाही. का तर जवळच्या सरदारांनी विनंती केली, महाराज त्याला लय पुढचं दिसतंय, शिवाय त्याची जीभ काळी आहे, त्याचं भविष्य ऐका. महाराज म्हटले बरं ठीक आहे, त्याला 2 दिवसांनी माझ्या समोर आण. 2 दिवस त्याला अंधार कोठडीत डांबून ठेवला. महाराजांच्या सैन्याने त्याला बेदम मारला, इतका मारला की त्याला कळायचं बंद झालं. आणि 2 दिवसांनी राजदरबारात आणून उभा केला आणि लागलं रडायला विचार. महाराज म्हटले अरे का रडतोयस? काय नाही महाराज, तुमचं भविष्य सांगायला कर्नाटकात इकडं आलोय. महाराज म्हटले हो मला ते माहित आहे, भविष्य सांग मग. नाही महाराज, 2 दिवस तुमच्या सैन्याने मला एवढा चोपमार दिला, एवढा चोपमार दिलाय की आत्ता मरतोय का मग मरतोय असं झालंय. महाराज म्हटले लेका येड्या खुळ्या, तुला तुझं भविष्य 2 दिवसानंतर काय होणार आहे कळलं नाही आणि माझं भविष्य सांगायला आला पट्ट्या. म्हणजे ज्याला स्वतःच भविष्य कळत नाही ते दारात तुमच्या चालत येते, गाडीवर बी नाही, सायकलीवर बी नाही, आणि माय भविष्य सांगतो बाहेर ये, माय भविष्य सांगतो, तू लय सहन केलेला आहे, तुला लय त्रास झालाय, माय हाताला तुझ्या यश आलेलं नाही आतापर्यंत, तुझ्या जावने तुझ्या सासून लय जाच केलाय तुझा. अरे सगळ्याच्याच घरात आहे, तू काय नवीन सांगतोय का? हा, सगळ्याच्या घरात हेच आहे, तू काय नवीन सांगतोय का? बरं तुझं भविष्य तुला कळत असतं तर फॉर्च्युनर गाडीत आला असता सर आमच्या दारात. हे येतंय कशातनं? टू व्हीलर गाडीवरनं. आता तुम्ही म्हणाल मग भविष्य नावाची गोष्ट जर अस्तित्वात नसेल तर मग आम्ही आमच्या आयुष्यात बदल कसा करायचा? त्याही गोष्टी मी घेऊन आलोय तुमच्या समोर. जाताना ज्या तरुण पोरांना इंग्रजी कळते त्यांनी फक्त एक व्हिडिओ बघायचा. मी जाताना सांगतो, आयुष्यामध्ये प्रचंड कमालीचा बदल झाल्याशिवाय राहणार नाही. कमालीचा म्हणतोय मी. मी चौथीत असताना भाऊ पहिल्यांदा भाषण केलं. चौथीत असताना वयाच्या 10व्या वर्षी, सलग 20 वर्ष मी भाषण प्रांतात आहे. महाविद्यालयीन स्तरावरच्या 127 वक्तृत्व स्पर्धा केल्या. माझ्या घरात कुणी वक्ता नाही. माझ्या घरात आमदार खासदार सोडा, साधा ग्रामपंचायत मेंबर आमच्या आज्या पंजाब कधी नव्हता.
अशा काळामध्ये घरात ज्या वक्ता नाही, आमदार, खासदार, ग्रामपंचायत मेंबर नाही, अशा घरामध्ये जर एक वक्ता जन्माला येत असेल, नुसता वक्ता नाही, या वर्षीच्या जानेवारी महिन्यापासून चंद्रकांत भाऊ त्याचे साक्षीदार आहेत, माझ्या सोबत आले होते. या वर्षीच्या जानेवारी महिन्यापासून कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल, गडहिंग्लज, त्याच्यानंतर कसबा बावडा, गगनबावडा इथून मराठवाड्यातल्या लातूरपर्यंत व्याख्यानाच्या निमित्ताने गेलो आणि इकडे कोकणात पनवेलपर्यंत व्याख्यानाच्या निमित्तानं प्रवास केला. हे मी कुठल्या भविष्यवेत्याकडे जाऊन माझं भविष्य बघितलं म्हणून नव्हे, तर चौथीत असताना साधं आणि तोत्र्या भाषेत पहिल्यांदा ज्यावेळी भाषण केलं, त्यावेळी दुसऱ्याच्या शेतात काबाड कष्ट करणाऱ्या आणि रक्ताचं पाणी करणाऱ्या माझ्या बापानं माझ्या पाठीवरती एक कौतुकाची थाप मारली आणि त्या घरामध्ये हा एक वक्ता जन्माला आला. गरज कशाची आहे? कौतुकाची गरज आहे. गरज कशाची आहे? प्रोत्साहनाची गरज आहे. नाही, घरात पाहुणा आला की बाप पाहुण्याला सांगते, पोराला आमच्या काहीतरी सांगा की जरा, का हो? अभ्यासच करत नाही. मग पोरग पुन्हा काही सुट्टी दिली का सांगा? पोरग बाहेर जाते आणि त्या पाहुण्याच्या बोट्याच्या नाडीला नाडी बांधून ठेवते, बोटात पाणी ओततंय. काय करेल सांगता येत नाही हो. पोराचं कौतुक करा, त्याला काही जमत नसेल तरी त्याचं कौतुक तुम्ही केलं पाहिजे. हे जे बल्ब आहेत ना, बल्ब लागलेले, हे बल्बचा शोध कुणी लावला? फक्त कुणी उठून सांगा. हा, टाळ्या वाजवा. सगळ्यात मागं बसले. APJ Abdul Kalam म्हटले होते, यशस्वी माणसं जी असतात ती पाठीमागं बसतात, हुशार माणसं पुढे बसतात. तुम्ही हुशार आहे सगळे. तुमचं नाव काय दादा? नाव काय? पण काही असलं तरी एडिसन त्यांनी बरोबर उत्तर दिलं. त्या एडिसनचा विषय तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय की ज्या एडिसननं बल्बचा शोध लावला आणि तुम्हा आम्हाला उजेडात आणलं, त्या एडिसनला लहानपणी दादांनो शाळेतून हाकलून दिलेलं होतं त्यांच्या मास्तरांनी आणि हातामध्ये एक पत्र दिलं होतं. त्या पत्रामध्ये असं लिहिलं होतं की तुमचा मुलगा फार मठ्ठ आहे, त्याला घरामध्ये शिकवा. आईकडे आल्यानंतर आईला एडिसनने विचारलं, मला वाचता येत नाही आई, या पत्रामध्ये काय लिहिलंय बघ, मला माझ्या मास्तरांनी शाळेतनं ढकलून लावलंय बाहेर. त्या आईनं पत्र हातात घेतलं, पत्र वाचलं आणि पोराला सांगितलं, बाळा याच्यामध्ये असं लिहिलंय, तुमचा मुलगा प्रचंड हुशार आहे, चाणाक्ष आहे, कुशाग्र बुद्धिमत्तेचा आहे, त्याला घरी शिकवा, शाळेत शिकवायची काही गरज नाही, त्यामुळं तुला घरी पाठवून दिलंय. ज्यावेळी भविष्यात त्या थॉमस एडिसनच्या नावानं जगभरातले 1000 शोध लागलेले होते, त्यावेळी आई हयात नव्हती आणि त्या एडिसनच्या हातामध्ये ते मळकटलेलं तुटलेलं पत्र पडलं. त्या पत्रामध्ये असं लिहिलं होतं की तुमचा मुलगा प्रचंड मठ्ठा आहे, ढ आहे, त्याला काही कळत नाही, त्याला घरी शिकवा, आमचा वेळ वाया घालवू नका. विचार करा, आईनं जर लहानपणी त्या एडिसनला तो पत्रातला मजकूर जर खरा वाचून दाखवला असता तर एडिसन घडला असता का?
म्हणजे गरज आहे ती प्रोत्साहनाची गरज आहे. नाहीतर बाप पोराला सांगत असतो तिथं चौकात थांबू नको, आणि ही रोज रात्री दारूच्या गुत्तेवरनं बाहेर पडते. पोरांना आदर्श कोणाचा घ्यायचा? संस्कार ही गोष्ट सांगून येत नाही, लहान मुलं ही अनुकरण करत असतात, लक्षात घ्या. आमच्या तुकाराम महाराजांकडे एक माऊली गेली आणि माऊली म्हटली, महाराज माझा पोरगा लय गुळ खातोय, सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत गुळ खातोय, गुळ सोडायचं त्याला काहीतरी सांगा. तर महाराज म्हटले असं करा, 21 दिवसांनी माझ्याकडे. माऊली म्हटली काय झालं, तुम्ही महाराज आहे, तुम्ही एवढे संत आहे, काहीतरी सांगा त्याला चार चांगल्या गोष्टी, सोडेल तो गुळ. महाराज म्हटले तसं नाही, तुम्ही 21 दिवसांनी या, मी सांगतो. ती माऊली परत 21 दिवसांनी त्या मुलाला घेऊन तुकाराम महाराजांच्याकडे गेले आणि तुकाराम महाराज म्हटले, बाळ गुळ जास्त खाणं चांगलं नसतं, गुळ जास्त खाऊ नकोस, हळूहळू गुळ सोड. तर माऊली म्हटली एवढी चार वाक्य सांगायला 21 दिवस तुम्ही का लावले? तर तुकाराम महाराज म्हटले त्याचं कारण असं आहे, मी स्वतः आधी गुळ खात होतो, मी गुळ खाऊन दुसऱ्याला गुळ सोडायला सांगणे हे चुकीचं आहे. पहिल्यांदा 21 दिवस मी माझ्यातला गुळ खाणं संपवलं, आज मी गुळ अजिबात खात नाही, आता मला त्याला सांगायचा नैतिक अधिकार आहे की बाळा गुळ खाऊ नको. स्वतः ढोसून पोराला आपण सांगू शकत नाही दारूच्या गुत्त्यावर जाऊ नको. अहो असे बाप आहेत आमच्याकडं, पोराला तंबाखू मळायला देते भाऊ, जरा मळून दे, मग जणू काय हा युद्ध लढायला चालला. या सगळ्या गोष्टी जर थांबवायच्या असतील तर आम्हाला एक कळलं पाहिजे की मुलं जी असतात, लहान मुलं, ती अनुकरण प्रिय असतात, त्यामुळे त्यांच्यावर त्या गोष्टी निश्चितपणाने बिंबवण्याची गरज आहे.